नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता NIRBHID SAMACHAR.
युरिया खताने भरलेला संशयास्पद टेम्पो बोईसर पोलिसांच्या ताब्यात.
आपण पाहत रहा NIRBHID SAMACHAR.
Palghar जिल्ह्यातील तारापूर MIDCतील एका कारखान्यात नेण्यात येत असलेला युरिया खताने भरलेला MH 04 LQ 4527 हा टेम्पो गुरुवारी सायंकाळी तारापूर MIDCतील मुकुट टँक कंपनीजवळ पोलिसांनी ताब्यात घेतला. यावेळी बोईसर पोलिसांनी टेम्पो चालकाकडे कागदपत्राची तपासणी केली व विचारणा केली असता चालकाने सांगितले, मध्य प्रदेश येथील इंदोरवरून युरिया खताचा टेम्पो आणला असल्याचे सांगून तो तारापूर MIDCतील एका कारखान्यात नेण्यात येणार असल्याचे सांगितले. मात्र ज्या कारखान्यात युरिया खत नेण्यात येणार होता तो औद्योगिक वापरासाठी होता की शेतीच्या वापरासाठी होता हे संशयास्पद असल्यामुळे त्याची तपासणी करणे महत्त्वाची होती. त्यामुळे पोलिसांनी टेम्पोतील युरिया खत शेतीचा की औद्योगिक वापराचा आहे याची तपासणी करण्यासाठी जिल्हा कृषी विभागाला कळवले असून तपासणी अहवालानंतरच पुढील कारवाई पोलीस करतील अशी माहिती बोईसर पोलिसांनी दिली आहे. यापूर्वी अशा प्रकारे युरिया खताची प्रकरणे समोर आली होती. आपण पाहत रहा NIRBHID SAMACHAR.